शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. आज अठरा सप्टेंबर सकाळचे साडेनऊ वाजले आहेत आणि राज्यात एक महत्त्वाचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय झाला आहे. या प्रणालीमुळे आज कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढणार आहे आणि कुठे केवळ हलक्या सरींची शक्यता आहे याचा सविस्तर आणि अचूक अंदाज आपण आता जाणून घेणार आहोत. सध्याची हवामान स्थिती पाहिल्यास एक कमी दाबाचा पट्टा विदर्भापासून मराठवाडा आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रापर्यंत विस्तारलेला आहे. याच प्रणालीमुळे याच्या आसपासच्या भागांमध्ये गडगडाटासह पावसासाठी अत्यंत पोषक वातावरण निर्माण झाले आहे. सकाळच्या सॅटेलाईट इमेजिननुसार या प्रणालीचा प्रभाव स्पष्टपणे दिसून येत आहे. मराठवाड्यातील जालना, बीडचे उत्तरेकडील भाग, वाशिम आणि छत्रपती संभाजीनगरच्या पैठण तालुक्यात पावसाचे ढग दाटले आहेत. तसेच लातूर, धाराशिव आणि सोलापूरच्या दक्षिण भागांमध्येही ढगाळ हवामानासह हलक्या पावसाचे ढग सक्रिय आहेत. राज्याच्या उर्वरित भागांमध्ये सध्या विशेष पावसाचे ढग नाहीत. आता पाहूयात येत्या चोवीस तासांचा सविस्तर अंदाज. येत्या चोवीस तासांत पावसाचा सर्वाधिक जोर हा मराठवाडा आणि त्याला लागून असलेल्या मध्य महाराष्ट्रावर केंद्रित राहील. जालना, बीड, पुणे, सातारा, सोलापूर, धाराशिव, लातूर, परभणी, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम आणि हिंगोली या जिल्ह्यांमध्ये तसेच छत्रपती संभाजीनगर, रायगड आणि रत्नागिरीचा काही भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. या व्यतिरिक्त नाशिक, पालघर व ठाण्याचे पूर्व भाग, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, नांदेड, यवतमाळ, नागपूर, चंद्रपूर आणि जळगाव या जिल्ह्यांमध्ये पाऊस सर्वदूर नसला तरी काही भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह मध्यम किंवा एखाद दुसऱ्या ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकतो. या उलट काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर कमी राहणार असून नंदुरबार, धुळे, भंडारा, गोंदिया, चंद्रपूरचे पूर्व भाग आणि गडचिरोली या ठिकाणी स्थानिक ढग तयार झाल्यास तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकतो. अन्यथा या भागांमध्ये मोठ्या पावसाची शक्यता नाही. मुंबई शहर आणि उपनगरातही एखादा ढग सरकून आल्यास गडगडाटासह पावसाची शक्यता राहील. तर हा होता आज सकाळचा सविस्तर हवामान अंदाज. हवामानातील प्रत्येक बदलाची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू.